मजरे कार्वे येथे अपघातात एक जण ठार तर एक जण गंभीर जखमी. मजरे कार्वे तालुका चंदगड येथे बेळगाव वेंगुर्ले रोडवर झालेल्या अपघातात एक जण ठार तर एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना रविवारी सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी घडली. या अपघातात दुचाकीवरील अझरुद्दीन अनवर नाईक व एकोणचाळीस आझाद गल्ली चंदगड हे ठार झाले असून गाडीवर मागे बसलेले गौसबाबू मदार राहणार आझाद गल्ली चंदगड हे गंभीर जखमी झाले आहेत. याबाबतची फिर्याद सिकंदर मुस्ताक नाईक यांनी चंदगड पोलिसात दिली असून ट्रॅक्टर चालक श्रीधर श्रीधर भैरव पाटील राहणार ढोकळीवाडी तालुका चंदगड जिल्हा कोल्हापूर यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात आला आहे. याबाबत चंदगड पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की सोळा फेब्रुवारी रोजी सकाळी अझरुद्दीन व त्याचा मित्र गौस असे दोघे दुचाकीवरून चंदगड ते बेळगावकडे फुले आणण्यासाठी जात होते. मजरे कार्वे येथे गणेश आर्टिकल समोर दोन ट्रॉलीमध्ये खत भरून जाणाऱ्या ट्रॅक्टर व दुचाकी यांच्यात अपघात झाला. या अपघातात अझरुद्दीन यांच्या अंगावरून ट्रॉलीचे चाक गेल्यामुळे ते जागीच ठार झाले, तर त्यांचा मित्र गौस याच्या पायास गंभीर दुखापत झाली. घटनेची नोंद चंदगड पोलिसात झाली असून अधिक तपास पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्या आदेशानुसार सुरू आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.